रोशनी, आय रोशनी वा, रोशनी.
का ना आई? बोल ना, काय म्हणता? काय झालं आई? इकडून कशी आली हो मागून हो तू? आ, इकडून समोरच्या दरवाजातून यायची तर मागून कशी काय आली हो तू? आ?
अहो बिचारे, त्या समोरचा दरवाजा पाहायला गेला. पागल तोंडे, बंद आहे ना, बंद राहिले. आणि तू नसतं फोन केला होता हो मले. आ, येव आई म्हणे, पोट चुराले बाईचं, फुगार आहे म्हणे पोटाले. आ, अन तन्नारून राहिली म्हणे ते. आ, आता पोट चुरासाठी थोडस पाय म्हणे. तूच तर फोन केलता ना, आता म्हणता कायले आली?
हा, काय येऊन उभं राहिलं गडे माया मांग, गोष्टी ऐकते का तर मा आईच्या काय नाही.
ची माय कायले आली आता? ते इकडून मागच्या दरवाजातून अजून भडकवते का काय पोरीले? हा, इले एवढंच काम आहे, भडकवाचं नुसतं. पोरीले भडकवते आणि घेऊन जाते, पोरीले भडकवते आणि घेऊन जाते. नांदू देतो म्हणते का नाही म्हणते, देत म्हणते पोरीले, काय माहित.
अरे दे ना चुरून मग, दे दे चुरून. बाईचं पोट हो डमारल्यासारखं झालं हो आई. आता दवाखान्यात नेलं नाही मी ना. हा, दे ना, ये ना चुरून.
मला बोलावलं. त्या सासूला इथं मस्त चुरता येते हो पोट व. आ रोशनी किती मस्त चुरते मायापेक्षा त्या पोरीचं पोट. आ, मस्त हलक्या हलक्या हातानं. आणि थोडस हे दे तिले.
पोट दुखत होतं तर आईले सांगते नाही का हो तू? हा रोशने, हा पोट दुखून राहिलं, मग आईले बोलावलं तिथून फोन करून. आई तर होती ना घरी, दिवसभर घरीच तर राहते आई. आणि सांगितलं काऊन नाही तिने? एक शब्दानं बोलली नाही, सांगितली नाही. नाही दवाखान्यात घेऊन गेलो होतो, मला काऊन नाही सांगितलं? दवाखान्यात घेऊन गेलो असतो ना.
हो ना बाई, आ सांगायला पाहिजे होतं ना. त्या सासूला सांगितलं नाही तू अजूनपर्यंत? मला वाटलं तुझी सासू कामा मामात असं, तर म्हणून मला फोन केला असून म्हणलं. आ तू ना माहित नाही का मग निर्मला बाईले?
नाही ना आई, मी सांगितलंच नाही कोणाले, कोणालाच सांगितलं नाही मी ना. म्हणून तुला फोन केला. मी म्हटलं काय कोणाला सांगायचं आहे, तर ये ना, दे ना चुरून.
असं म्हणजे आता हे अशी इकडल्या आणि वागन का? आली तसंही हे इथं. हा पाजी मामी, पा पा आता, आता तुम्हीच सांगा, आता तुम्हीच सांगा मग आता कसं करायचं? हे बोलून माझ्यासोबत तर नाहीच राहिली. बरं ठीक आहे ना, नको बोलू म्हणा. हा, नाही बोलत माझ्यासोबत तर, पण आईले सांगितलं नाही ना? हा, लेकराचं कमी जास्त, हा निदान लेकराचं तर सांगायला पाहिजे. दवाखान्यात न्यायचं नाही न्यायचं, तिच्याविषयी तर सांगायला पाहिजे का नाही? आता कोणाचं चुकते तुम्ही सांगा. तुम्हाला बोलावलं हिनं फोन करून, हा, पण घरच्या लोकांनी नाही सांगितलं म्हणजे आम्ही कोण होय हिचीवाले? तुम्ही सांगा बरं, आम्ही कोण होय? आमच्या लेकराचं आम्हाला हे सांगू शकत नाही, हा, आणि तुम्हाला फोन करून बोलावलं.
बरोबर तर आहे हो बाई. आ रोशनी, काऊन अशी करू राहिली तू? बोलत नसतं का कोणासोबत? बोलत नाही का हो बाई? हो हो रोशनी, आ तुला त्या दिवशी बाबाने एवढं समजावलं, मामानं समजावलं, अशी वागू नको. आता सर्वांसोबत बोल आणि चांगली राह. आणि सांग निर्मला बाईले, मला तसंही बी का नाही पापड काढायचे आहे आज. आ कालही केले थोडेसे ना, आज याचे करतो साबुदाण्याचे पापड. मी म्हणलं बाई तुला फोन केला तर निर्मला बाई कामात असन म्हणलं. आ तर म्हणून केला असन बाई म्हटलं तुला फोन. अशी काऊन करतो बायडासारखी वा रोशनी? आ तू आता मी जर ते आपकून भाग घेतला ना बाई, त्या बाप मला झोडपते. हा, त्या दिवशी अंगावरच आला होता मायावाला. तुला सांगतो, जाय त्या सासूले सांग आणि चुरून माग थोडस पोट, नाही तर मग दवाखान्यात घेऊन जा, जा बाई. पोरीले जास्त जर हे लागत असेल ना तर दवाखान्यात घेऊन जा.
आजी मामीजी, तुमची पोरगी सांगन तेव्हाच मी नेईन ना. हा, आता मी कामासाठी बाहेर राहतो. आई आता कधी घेते कधी नाही घेत कधी, आता हिलेच माहित आहे ना, हिनं सांगावं नाही का? सांगितलं तेव्हाच माहित पडेल ना मला, तेव्हाच नेईन ना दवाखान्यात. हे तर तुम्हाला फोन करून बोलून राहिली, सांगा बरं मग.
काय बरं रोशनी, जाय बरा, जाय त्या लेकराला घेऊन जाय दवाखान्यात जाय, नाही तुझ्या सासूला दाखव. हे उली उली गोष्टीसाठी मला फोन नको करत जाऊ आता. मला वाटलं घरच्या लोकांना त्याला सोडून मलाच बोलावलं. हा, अशानं सारेल माय वाटणं काय हे मायच चढवते पोरीले. हा, आता येणार नाही बाई त्या घरी मी, फोन करशील तर मला असा. हा, चालली मी घरी. दवाखान्यात घेऊन जा जा बाई, अगर जास्त गिस्त असेल तर घेऊन जा दवाखान्यात. हा.
घुबड तोंडे, बोलाचे धंदे ठेवतं का घुबड तोंडे? आता तरी सुधारणा. काय म्हणले लोकांच्या समोर शर्मिंदा करता, लाजपणा आणतं निसती माय माय बापाच्या समोर. हा, ते काजल ताई आहे घरी, तिला काय वाटत असेल किती रग गेला याची बायको. हा, खरंच तर राग गेल्यासारखी वागू राहिली होतो. काय झालं तर? हा, म्हणजे तुला यायचं नव्हतं आणि तुला राग घेऊन यायचं होतं तर आली काय रे मग? हा, आली आले. हा, हे काय ते नाटकं चालू आहे तू आले? हा, मी पाय त्या मामाले ना बाबाले तू आले बोलवून घेईन मी. आणि हे जर असे नाटकं राहील तर रग्गेल वानाचे. आता असं वाटते तुला काय शिवा द्याव आणि काय नाही. हा, काय करावं तू आलं? तू आता जर बरोबर वागली, तुला नाही बोलायचं आहे ना माझ्यासोबत नको बोलू, पण लेकराचं सांगत जा. माझ्याजवळ नाही सांगत, आई बाबा घरी आहे, हा काजल ताई आहे, त्याच्याजवळ सांग ना. तिथून मायच करणार आहे का तुला? हा, सर्व माय लेकराचं मागते मायले मग पैसे. हा, नाही दवाखान्यात मायच करणार आहे तुला? हा, माय लेकराचं मी नाही करीन, कोण करणार आहे? तू माय करणार आहे का? तिथं फोन करून बोलून राहिली मायले.
काय एवढी बोलून राहिली वा? काय एवढी बोलून राहिली? आई तिकडे गेली होती वरतं चिप्स टाकाले, म्हणून मी म्हणलं बाई लढून राहिली तर बोलावतो म्हटलं आईले. हा, बोलावतो म्हणाले म्हणून बोलावलं.
चिप्स टाकायला वरता गेली काय? अमेरिकेत नाही गेली ती माय माय. चिप्स टाकायला गेली, चिप्स टाकायला गेली तर लेकरापेक्षा चिप्स महत्वाचे नाही आहे माय माय बापाले. हा, त्यासारखं नाही हे करणार आहे माय माय बाप. असली बोलायला लावतो. हा, आता का बोलावलं त्या मायले? हा, लक्ष ठेव तू, सांगतो मग तुला कसं राहते बाई.
चल ना बाई, चल ना, काऊन अशी करू राहिली बाई? एकटीच करू का मी सर्वेच्या सर्वे कामं? चल ना, थोडीशी करू लाग ना. आई सगाईली गेली म्हणून, हा सगाईले तर आले, सर्वेच्या सर्वे कामं टाकून गेली आई. आता मी एकटी कैची करून राहिली? आता स्वयंपाक बनवला, आज झाडझूड झाली, आता फरशी मरशी पुसतो आणि कपडे धुय, तेवढं बी नाही करत का नुसती मोबाईल मध्ये. आतापर्यंत भाऊजी सोबत बोलत होती ना, आता बयस तिनं पुस्तक घेतलं, हा तोंड घालून बसली त्याच्या, तोंड घालून बसाले पुस्तकामध्ये. हा, साऱ्याला शिकवतो बाई, मला नको शिकवू. काय म्हणतो तू भादर तोंडे? एक तर माझ्यावर पेपर आले तेवढा आणि तुला काम करू लागू का एकटी होत नाही का त्याकडून? एखादी वेळेस तर करत जा. आई गेली तर हा मला त्या वहिनीच्या भरोश्यावर माझं हे करत होती, आता कसं जाणून राहील तू ते वहिनी गेल्यावर? चाल ना बाई, चाल ना बाई करून राहिले. नाही नाही खात आणि जेवतही नाही ना, आणि मी करूही लागत नाही. काय काय तुला बनवलं तर मी खातही नाही, घेतही नाही आणि करूही लागत नाही. खाशीन तर काय, करशील तर कर, राहशील तर राह. जाय तिकडे होय, मला करू दे अभ्यास. फेल गिल झाली म्हणजे त्यासारखी. तर तुला बाकी याच्यात भल्लं डोकं चालते, अभ्यासाच्या ह्याच्यात नाही चालत तिचं डोकं अभ्यासाच्या याच्यात. हा काम चुकारवानाची एखादी दिवस करायला तिला नेट लागून राहिला. काहून एवढी शायनी बनतो तू? हा, तुझेच पेपर आहे का? माय पेपर नाही राहील का आता? हा, काही
एकदमच स्वतःला हे समजतं समजाले भाद्र्या वानाची. हा, जास्त शांत नको करतो. मी कपडे तुझे तसेच ठेवतो, मी धुतच नाही. फक्त बाबाचे धुतो आणि दादाचे धुतो आणि आईचे धुतो, माये धुतो, तू हे राय तसेच. मी नाही धुत तू आले. हा, आणि ते बटाटे नाही घासणार, भांडे नाही घासणार तू आले. राय जाय, नको देऊ, नाही धुत जा, नको धु. माझे कपडे मी धुवून टाकेन आणि मी जेवतही नाही. जा, नको देऊ जेवाले, जा. मी खात बसेन काही बी चिप्स मिप्स. तुले तर चट्टूर चारच पाहिजे खाले. आणि मग बयास माझं नाव बदनाम करते आणि स्वतः खाते. पापड, चीज बनू बनू आणि भजे. हा, तो येऊन लोकांना देत नाही, मग मला तू उलसही देत नाही. मग तू स्वतःच खाते एकटी दादा आणि तू. कधी खाल्लं लपून लपून खायले? त्या देखता देखता तुला देतोय तरी खातोय तरी आमच्या ह्याच्यातलं आम्ही केलेलं तुझंच नाही देत फक्त तू. हा, उलीसही एक दिवस केला का नाही केला तर चालवत आई चालवत आई करता निसती. जाऊ दे, हे काही येणार नाही. हट्ट बापा, हे काय ले, मी लहान झाली रे बापा. सर्वात मोठी व्हायला पाहिजे होती मी, सर्वात मोठी व्हायले. काय बापा देवा, तू ना मला लहान बनवलं रे. सारं मलेच करा लागते. आणि हे घुबड तोंडी फोतक्या वानाची बसली खाली. हा, अभ्यास करायले. काय म्हणलं होतं ना? काय म्हणलं बा? हा, काय म्हणून राहिली? हा, काय म्हणलं मला? फोतक्या वानाची म्हटलं. फोतकी आहे का हो मी? हा, त्यापेक्षा बारीकच काय हो मी? भादरे भादरी वानाची. थांब, तुला एकच मारतो मी. काय तू फतकी फतक्या वानाची, फेफसी फेफसी वानाची, आडवी तिडवी फुगली. हाय तिकडं. थांब तू, थांब आता तू, थांब थांब. तुला एक शीट देतो का नाही चांगली ठेवून. आता नाही आला तिले अभ्यास. हा, आता अभ्यास आले. आता thank you thank you करते. घुबड्या वानाची घुबडी. कर अभ्यास, नेट लागते तुलेच कामात आणि मलेच म्हणते नेट लागते म्हणून. खातो आहे तर मग मायावाल्या हातचं. ते कपडे धुतच नाही बाई मी आता. हा, तुला वाटत असेल धुते म्हणून, मी नाही धुत तुझे कपडे, राहू दे. रोशन, त्या दिवशी झालं होतं आपलं कल्याण. हा, बबिता काकून पाहिलं असतं. हा हा, थोडासा डाऊटही आला का काय तर काय माहित का. बरं झालं तुला पैसे गिशे नाही काढले खिशातून. हा, त्या दिवशी नाही तर झालं होतं बापा. माझ्या आईजवळ सांगत होती, हा बबिता काकू, हा तशी चुगलेलंच आहे बबिता काकूला.
<laughs> नाही दिसलं ना नाही दिसलं ना, पण नाही का असं थोडंसं नाही का आपण सामटी सुमटीत भेटत नाही का जो. हा, काल रात्री बी आपण का नाही बोलताना दिसलो होतो. हा, त्या श्याम दादाले, तेवाल्या दादाले त्या. आणि लक्ष बरं झालं तू तिकडं आड पोहती, मी एकटा इकडं उभं होतो, तू दिसलीच नाही आणि मीच दिसलो तर बरं झालं. हा, नाही तर सापडलं होतं त्या दादाले गीताले माहीत गीत पडलं ना. हा, शितले तर बस झालं, पेंडटे मध्ये चांगला धरून.
नाही रे, मारण गिरण नाही तुले, काय मारण. सूरज दादाचा साया आहे ना तू, तुले नाही मारत माझ्या दादा. श्याम दादा तुले नाही मारत.
तू इथं हिंडून कशी राहिली वा? हिंडाले तू कशी काय आली? मी मालाला चाललो, तू कुठं चालली?
कुठं नाही चालली रे मी, कुठंच नाही चालली. कुठं जाऊ मी? अरे तू दिसला मला इथं म्हणून बोलायला आली.
हो हो, जाय आता तू, जाय जाय. असं सारखं सारखं दिसणं बरोबर नाही बरं, लक्षात येऊन जाईल. लोक काही एवढे मॅट नाही आहे आपल्या गावातले बी. हा, जोपर्यंत आपलं करिअर मधून दोघातून एक लागत नाही ना तोपर्यंत आपलं माहीतच पडलं नाही पाहिजे. तसं मी आता रिॲडमिशन घेऊन राहिलो म्हणा, आता माहीत पडन. आता हे वर्ष तर गेलंच, आता ह्या वर्षी मी न रिॲडमिशन घेतो, माझं शिक्षण चालू करतो. दोघातून एक झाल्याशिवाय ना आपण माहीत नाही पडू देऊ शितले.
हो रे, मला समजते. जाय जाय, मी जातो घरी.
रोशन, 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 रोशन.
काय झालं हो? काय झालं?
काय मी विसरलीस तुले. मी काय म्हणलं, माझ्यासाठी एक का नाही लॅक्मेची लिपस्टिक आणतो ना रे चांगली. हा, लिपस्टिक.
भातर तोंडे, मला काही कलर गिल्लर काही समजते का? आणि काय पाहिजे नव्हतं लिपस्टिक?
ए, माझ्या भावाचं लग्न आहे नाही का आता, तर लिपस्टिक पाहिजे मला. हाय माझ्याजवळ जवळ सगळं मेकअपचं सामान, तर लिपस्टिक आणतो ना रे. हा, लॅक्मेची चांगली वाली. शेड मी तुले व्हॉट्सअपवर सांगेन आणि कलरही पाठवून देईन. तसा कलर पाहिजे हा, सिटीत चालला तर.
बरं, पाहतो पाहतो, पाठवून देतो मला कलर गिलर. पाहतो, वेळ भेटला तर आणतो.
वेळ भेटला तर नाही बा. असं नको करू सूरज, तुला वेळच वेळ लागत राहते. तू माझ्या गव्हर्नमेंट सर्व्हिसवर आहे, काहून असं करतो रे?
आणतो आणतो. केवढ्याची होते?
महाग आहे, महाग आहे ते. 300 350 पर्यंत असं.
बरं बरं, पाहतो पाहतो, आणतो.
आता बरी वागते काय हो? हो बाई, आता बरी वागते रोशनी? हो व?
काय सांगू बाई तुले आता, बबिता बोलतच नाही आली तवांपासूनची बिचारे. काय करा मग, तिले म्हणलं आपण का हं, हं, हं. अशी बोलते, तोंडाने एक काही शब्द बोलत नाही.
माय बाई, हो का हो? आणि काहून अशी करते हो ते? काय झालं? आली तसं आहे, पण अशी काहून वागून राहिली हो मग?
जाऊ दे माय, काय करता आता, झगडे घरात वाढून नाही. आ मी ना बोलणं सोडून दिलं. मग तिले पाहिलं मी पहिले बोलते का नाही बोलत, तर नाही बोलून राहिली तर मग मी ना शब्दच टाकणं सोडून दिला. काय करा मग, ते बोलायला तयार नाही तर मग जाय, तिला काय डोक्यावर बसून ठेवू? तिला असं वाटते माई सासू माईवाली वर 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 करत. आ नाही बोलली मी ह्याकडल्यावानी राहीन तर काय रे माय, काय जायला माय, काय टोंगरेले भांग पाडून राहिला. नाही बोलशील तर नको बोलू नाही.
नाही नाही हो बाई, बरोबर आहे ते वाला, बरोबर आहे. ते काही त्यापेक्षा मोठी आहे का? मोठी राहिले सासू आहे ना तू. हा, एकदमच पोट्टी वागून राहिली बा, एकदम अंगात आल्यावाली. बापाच्या घरी तरी बरं झालं काही नाही आहे. आ आणि लग्न झाली न सारं दिसूनच दिसून राहिलं तर डोक्यावरच बसून राहिली आहे रोशनी.
आता तसंच समज. हा, जसं जसं दिसते तसं तसं अंगात आल्यावानी करते. काही काही असते, काही काही मोठ्याच्या मोठ्या घरच्या पोरी येते बाई. आ तर गरीब घरचे दिवस काढते हो माय बबिता. आणि कोणी कोणी गरीबाची राहते तर सर्व काही असल्यावर अंगात आल्यावानी करते. मग काय करता आता सांग. आ स्वभावावर असते बाई आपल्या आपल्या. आ चांगली आहे म्हटलं पोट्टी, मायसारखी नाही आहे बाई म्हटलं, गावात पायनी पुयनीची आहे तर कायची व मामाच्याच घरी राहिलेली आहे. आ बाई दाखवे सूरज सोबत काही नाही काही असन पहिलेपासून, त्याच्यामुळे आपल्या समोर ते चांगली चांगली वागत गेली. असं वाटलं गरीब आहे बाई पोट्टी. हा, हे तर मायच्यापेक्षाही दोन घरं जास्तच आहे पोट्टी.
हो ना बाई, काय करावं तर. हा, नांदते का नाही नांदत तू ही पोरगी बस रोशनी? आ का करते त्या सूरजचं जीवन बरबाद म्हणत असत. आता तर मला पोरगी झाली, आ आणि आता कोण काय करणार माया? आ असं गिसं वाटत असन नाही तर बाई तिले, म्हणून अशी वागत असन होते.
वागू दे ना माय, वागू दे. तिच्या वागण्याला कोण मोजते वा? आ सारं घर दार माया लायण्याचं मोठं केलं मी न लेकराले. आ? एकूण एक वस्तू मी ना माझ्या हातानं बनवली. आ? एवढं मोठं राजपाट मी ना मायावाल्या यानं तयार केलं. आणि लगेच तिले आल्याबरोबर सारं काही हे करणार आहे का मी? मोजू दे ना. आ? करू दे ना, करते तर मी नाही मोजत तिले. मग मी बी शांत. तिले वाटत असन माय सासू शांत आहे, शांत आहे. काही शांत नाही आहे बाई. मग दाखवूनच देईन तिले एखादी वेळेस. हा, सासू म्हणजे काय असते तर असं वाटते. जाऊ दे बा, पोरगी बारगी आहे, सोडून द्या. हा, डोक्यावरच बसून राहिली बाई बबिता मायावाल्या. आता कडकच बनून राहिली. नाही बोलत का नको बसू, धाड तिकडं दासुल्यात. असंच आहे मग माय काम. बोलशील तर बोल.
जाऊ दे बाई, तू नको बोलू, तू नको बोलू हं. आ ते तशी शिकून राहिली, तुले सांगतो बाई. आ तिले असं वाटते का मी आली आ यायच्यासोबत बोलली नाही. हा ते बोलूच नको तू, राहू दे. आ ते तशानं माजल्यासारखीच करत, राहू दे, बोलूच नको. मायपेक्षा खरंच आहे, मायपेक्षा आहे. ते चंदा परवडली बाई खरंच. आ बोलून देते बाई तोंडावर भरभर, आडवी तिडवी येडवाकुडी बोलते लागेल. आ पण अशी मनागिनात ठेवत नाही बाई ते. आ लागेच आली तर कोणाला झोडपाले मागं पाहत नाही चंदा. पण अशी नाही बाई गुयेरी, हे पोट्टी तर गुयेरीच निघाली. आ सूरजची बायको रोशनी.
कायले करून दिलं असतं माय मी ना, माहित असती अशी आहे बा म्हणून सलवार शिंगी.
काय बाई, तुला मी साऱ्या गावात फिरलो पाहिले आणि तू इथं बबिता मावशीच्या घरी बसून आहे.
काय अडलं रे तुझ्या मायच्यानं? ते बायको आहे, पोरगी आहे घरी. आ? आणि मी काय घेऊन उठून पळत आले ते आलं?
आईचं पोट दुखून राहिलं म्हणून बोलवाले आलो तुले मी, आणि तू इथं बसली, चिप्स वर टाकले आणि इथं येऊन बसली तू.
माय मग आणि तर चांगली होती रे, ते खेळून राहिली होती. आताच काय झालं रे त्या पोरीले रे?
तिची माय आली होती रोशनीची, पोट चुरून द्यायले. मी बोललो तेव्हा वापस गेली. मायले बोलावलं होतं फोन करून तिनं, मग रोशनीनं. आणि तिची माय म्हणे आता याच्यानंतर बोलवायचं नाही म्हणे, जे काही आहे त्या सासूले सांगत जा म्हणे, त्या घरच्याले सांगत जा म्हणे. आणि मी बोललो तर तेव्हा चुपचाप बसली ती. आता येऊन राहिली तिची माय तू यासोबत बोलाले, चंदा मामीची.
आता काय बोलतो म्हणा, राहू दे म्हणा. चाल बापा चाल चाल. लढून राहिली का रे ते?
नाही, लढून गिडून नाही राहिली, कुणकान कुणकान करून राहिली.
बरं बरं, येतो येतो येतो, जाय तू, येतो. बरं मित्र आणि मैत्रिणींनो, आता उद्या बनवायला भेटला तर बनवीन व्हिडिओ. आज तर तसंही मी ना खिचडी मांडली होती म्हणा, ड्युटीहून आली तर आज पहिला दिवस. आता थोडेफार ओळखीचे लोक होते काही काही, आणि तर गेली. आता लय थकली बा, आता काय करा. माय सगळं काही तुम्हाला सांगतो मी, कोणी नाही जी मले सांगायला जी, कोणी नाही. मग आता माय बी असंच झालं आहे, लव्ह मॅरेज. मग मी नाही लव्ह मॅरेज केलं, काय करता आता? आता थोडाफार प्रॉब्लेम आहे तर आता साथ तर द्या लागेल ना नवऱ्याले, नाही का? मग हे माझ्या गावाकडल्याच गोष्टी वय ह्या सांगत आहे तुम्हाला.
बरं मग आता गुड नाईट. आता उद्या जर बनवायला भेटला तर नक्की बनवीन, पण आता याच्यानंतर काही गॅरंटी नाही बा बनवीन म्हणून, कारण का जोपर्यंत माझी ड्युटी बंद नाही होणार तोपर्यंत का नाही बनवायला भेटणार नाही, कारण की होतच नाही जी, ॲडजस्टच नाही होऊन राहिलं मग.